नित्य सत्य मीत हरिपाठ ज्याशी, कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्य मीत हरिपाठ जयाशी, कळी काळ तयाशी न पावे दृष्टी. माऊली म्हणतात, नित्यनेमाने आपण हरिभजन जर केले तर कलीचा वारा लागू शकत नाही आणि अंतकाळीच्या टायमाला काळ येऊ शकत नाही. आता ह्या चरणावर मी एक आपल्याला उदाहरण सांगते. आपण ट्रेनमध्ये प्रवास करतो तर आपल्याला रिझर्वेशन करावं लागतं. तर सत्य जीवनामध्ये आपल्याला प्रवास करायचा तर आपल्याला हरिनाम घ्यावं लागतं, आपल्याला हरिनामाचं रिझर्वेशन करावं लागतं. जर आपण ट्रेनमध्ये रिझर्वेशन नाही केलं तर आपल्याला टीशी पकडतो. आणि जर जीवनाच्या प्रवासामध्ये जर आपण हरिनाम नाही घेतलं तर आपल्याला काळ पकडू शकतो, हे लक्षात ठेवा आणि हरिभजन करा. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. रामकृष्ण नामाचा उच्चार केला ना तर आपलं भरपूर तप होतं, म्हणजे अनंत राशी तप. एवढं तप होतं आपलं का हरिनामामुळे, तर ते पापाचे जे कळप असतील ना ते पुढे पुढे सरकतात. त्यामुळे हरिभजन करा. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. हरी हरी हा मंत्र महादेव कैलासावर सतत जपत असतात आणि जे वाचेनं बोलल त्याला मोक्षप्राप्ती होते. मग नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो. नर असो नारी असो कोणीही असो, पण भगवंताचे नामस्मरण केले तर त्याला मोक्ष प्राप्त होतो. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नारायण नारायण नामाची जर आपण जप केला तर मनुष्य निजरूपाला प्राप्त होतो. निजरूप म्हणजे निर्गुण निराकार जो परमेश्वर आहे त्या रूपाला मनुष्याची प्राप्ती होते.